नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पातीच्या कांद्यापासून रेसिपी पाहायची आहे. एकदम चटकदार आणि बघताच क्षणी तुम्ही करून पाहाल. व्हिडिओ संपूर्ण पहा, नक्कीच आवडेल. तुम्हाला जर सर्दी वगैरे झाली असेल तर ह्या कांद्याच्या पातीचा हा पदार्थ करून खा, नक्कीच तुमची सर्दी वगैरे दूर होईल आणि तोंडाला इतकी चव येईल का तुम्ही हा पदार्थ आठवड्यातून चार वेळा तरी बनवून खाल, इतकी भन्नाट रेसिपी होते. आता त्यासाठी आपल्याला घ्यायचे आहे पातीचा कांदा आणि दोन हे मोठे कांदे आहेत ते सुद्धा आपल्याला त्याच्यात बारीक कापून घालायचे आहे. त्यापूर्वी स्वच्छ धुवून घेतलेले आहे कांद्याची पात आणि कापून घेतलेली आहे बारीक आणि कांदेसुद्धा कापून घेतलेले आहे. आता पुढे आपल्याला काय करायचे आहे कृती ते पाहू. एकदम चटकदार रेसिपी आहे. त्यासाठी मी बाऊल घेतलेला आहे, म्हणजे एक भांडं. त्याच्यामध्ये आपल्याला छोटी वाटी म्हणजे दोन चमचे एवढं फक्त रवा घालायचा आहे. रव्याने अगदी करारा पण येतो त्याच्यामध्ये कुरकुरीत. आणि एक वाटी बेसन. आता तीन दुसरं आहे हे आहे गव्हाची एक वाटी, एक वाटी बेसन, एक वाटी गव्हाचं पीठ आणि हे आहे बाजरीचं पीठ, हे आहे ज्वारीचं पीठ. अशी सगळी पिठं मिळून आपल्याला अगदी भन्नाट रेसिपी बनवायची आहे. फक्त आपल्याला एक एक वाटी पिठं घ्यायची आहे. आणि हा घेतलेला आहे ठेचा. ठेचा म्हणजे लसूण, आलं आणि हिरवी मिरची ह्याचा ठेचा आहे. आता कलर छान येण्यासाठी आपल्याला थोडंसं लाल तिखट घरगुती आणि हळद घालून घ्यायची आहे. आता मीठ घालायचं आहे चवीनुसार, आपल्या अंदाजाने घाला तुमच्या मिरच्या. आणि आता हा आहे कोथिंबीर कापून घेतलेली आहे आणि घातलेला आहे कांदा, दोन कांदे होते हिरवे ते सुद्धा कापून घातले. आणि कांद्याची पात, भरपूर अशी कांद्याची पात घातलेली आहे. थोडंसं वरून आपण तेल घालून घेऊ आणि सगळं मिक्स करायचं आहे हाताने. मैत्रिणींनो, हातानेच मिक्स करायचं आहे म्हणजे सगळं आपला मसाले किंवा ठेचा आहे तो पिठाला लागला जाईल, तेलसुद्धा लागले जाईल, त्यामुळे पिठाला छान चव येते. अजूनही काही पदार्थ आपल्याला घालायचे आहे. पहा आता मी काय घालते ते. हे आहे ओवा. ओवा थोडासा हाताला चुरगळून घालायचा आहे. अगदी मस्त भन्नाट चव येते ओव्याची. सर्दी झालेली असेल तर हा पदार्थ नक्कीच करून पहा. तोंडाला चव तर येईल पण तुमची सर्दीसुद्धा गायब होईल, इतकी भन्नाट रेसिपी होते.
कांद्याची पात आता भरपूर बाजारात येते, हिरवीगार अशी. कांदा म्हटला का छानच कुरकुऱ्या पदार्थ होतो. कोणत्याही रेसिपीमध्ये तुम्ही कांदा घातला तर चवीला अप्रतिमच लागतो. आता पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून मळायचं आहे. आपली पीठं पहा, सगळी हेल्दी पीठं आहेत, अजिबात मैदा वगैरे आपल्याला वापरायचा नाही. मैत्रिणींनो, जेवढं तुम्ही हेल्दी पदार्थ करून खाल तेवढं आपल्या शरीराला उपयोगी पडणारे पदार्थ आहेत. आणि माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असल्या तर नक्कीच करून पाहत जा, कारण मी हेल्दीच रेसिपी दाखवत असते. जास्त करून तळणं नाही, मळणं नाही किंवा असं चटपटीत तर असतंच, खायला स्वाद तर असतोच, पण तेल थोडं कमी किंवा असं मैद्याचे पदार्थ कमी असे पदार्थ मी करत असते. कारण आमच्या घरामध्येच मैदा किंवा चीज असं बाहेरचे काही पदार्थ, बिस्किट वगैरे आम्ही मुलांना अजिबातच देत नाही. घर घरीच आपण करून घालू तेवढीच आपल्या मुलांसाठीही हेल्दी आहे शरीराला. असे पदार्थ आम्ही घरच्या घरी करून मुलांना खाऊ घालतो. हे पहा, आता आपलं पीठसुद्धा मळून झालेलं आहे छान असं. आणि आपल्याला थोडंसं झाकून ठेवायचं आहे पाच मिनिट, म्हणजे आपले कांदीचा पात, कांद्याचा पात किंवा आपण इतर सगळं सामान घातलेलं आहे सामग्री, त्याचे छान त्याच्यात चव उतरते पिठांमध्ये. आता घोळून घ्यायचं आहे, म्हणजे मळून घ्यायचं आहे थोडंसं पीठ आणि आपले गोळे करून घ्यायचे आहेत. छोटे छोटेच करायचे, आपण चपाती करतो तेवढेच. आपल्याला ह्याचा करायचा आहे पराठा, कांदा पराठा, ऑनियन पराठा असा म्हटलं तरी चालेल. तुम्ही हॉटेलमध्ये गेलं का म्हणता ऑनियन पद पराठा, पण आपण घरच्या घरी इतका भारी करू शकतो, तुम्हाला हॉटेलमध्ये जायची सुद्धा गरज लागणार नाही. आणि घरच्या घरी साफसुथरं असं व्यवस्थित आपण सगळं जेवण बनवतो, तसं हॉटेलमध्ये बनत नाही. हे पहा, आता पीठ लावून घेतलेलं आहे आणि पराठा लाटायचा आहे. आणि त्याच्यावरती आपल्याला काय घालायचं आहे, परत आपण पातीचा कांदा घालून घेऊ आणि कोथिंबीर घालून घेऊ वरती. आणि कलोंजी आहे ती सुद्धा आपल्याला घालायची आहे. कलोंजी म्हणजे कांद्याचं बी, तुमच्याकडे नसलं तर काळे तीळ, सफेद तीळ हे सुद्धा घालू शकता, पण कळ कलोंजीनी त्याचा स्वाद दाताखाली आला का अगदी अप्रतिम येतो. आता झालेला आहे आपला पराठा पहा करून. आता भाजायचा कसा आहे ते सुद्धा मी दाखवणार आहे, कोणत्या पद्धतीत भाजायचा तो. त्यापूर्वी अजून एक पराठा मी करून घेते. आणि बघून घ्या कसा करायचा तो. अगदी अलगद हाताने लाटायचं आणि वरून परत सगळं सामान टाकायचं. हे वरून ह्याच्यासाठी टाकायचं आहे, दिसायलाही सुंदर दिसतं आणि खायला एकदम करारा, म्हणजे आपल्या तोंडामध्ये जसं क्रंचीपणा येतो त्या पद्धतीने हा पराठा होतो. बाजरीचं पीठ आहे, ज्वारीचं पीठ आहे, बेसन आहे किंवा बेसन पीठ, गव्हाचं पीठ, रवा, ह्याच्यामुळे छानच हा प पराठा होतो. तुम्ही कधी पाहिलाय का हा पराठा करून? नसला पा पाहिला तर लगेच करायला घ्या. अगदी तोंडाची चव तर वाढवतोच, पण दिवसभर आपल्या तोंडामध्ये ही चव रेंगाळत राहते. इतका भन्नाट रेसिपी होते ही. मैत्रिणींनो, नक्कीच करून पहा व्हिडिओ पाहताच आणि तुमच्या मैत्रिणीसोबतही हा पराठा शेअर करा, त्यांनासुद्धा आवडेल. आणि भाजताना आपल्याला जे आपण वरती सामग्री घातले ते वरच ठेवायचं आहे, आधी पलटी करून मग नंतर भाजायचं आहे. सुंदर रेसिपी आहे आणि तुम्ही केला असला तर तोही मला कळवा का तुमचा कसा पराठा झाला आणि हाही करून पहा. आता तूप लावून घ्यायचं आहे, तेल लावून घ्यायचं आहे, बटरसुद्धा लावा, वरून चीजसुद्धा घालू शकता. कोणत्याही प पदार्थ तुम्ही हा घातला तर तेवढाच चवीला अप्रतिम लागणारा आहे. पदार्थ कसाही करा पण आवडीने करा, मनापासून करा. आपल्या मुलाबाळांना खायला घाला, घरच्यांना खायला घाला. अगदी पोट भरेल पण मन भरणार नाही असा पराठा होणार आहे. आता मस्त लाल जरद भाजून झालेला आहे पहा, सुंदर दिसतोय. तुम्हाला पाहताच खाऊशी वाटेल आणि तोंडाला सुद्धा पाणी सुटेल अशी रेसिपी झालेली आहे. करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि बाजूला बेल बटन आहे, सबस्क्राईबही करा. तुम्ही कुठून व्हिडिओ पाहता, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात का, ह्याच्यात काही बदल करायचा आहे का, हे सुद्धा तुम्ही मला निश्चितपणे सांगू शकता. कारण हे आपलं घरचंच चॅनल आहे असं समजून तुम्ही पहा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवत जा तुम्हाला माझ्या रेसिपीबद्दल काय वाटतं. मैत्रिणींनो, हा पदार्थ मला इतका आवडला खायला का दोन्ही टाईम आम्ही हाच पदार्थ खाल्ला तरीसुद्धा मन भरलं नाही.
अशी रेसिपी झालेली आहे. तुम्ही नाश्त्याला करून पहा, जेवताना सुद्धा हा पदार्थ चालेल. दह्याबरोबर खा, चटणीबरोबर खा किंवा सॉसबरोबर सुद्धा खाऊ शकता. आणि काहीही नसलं तर तुम्ही चहाबरोबर खा किंवा असाही खा, तितकाच भन्नाट पदार्थ लागणार आहे चवीला, अगदी अप्रतिम चटकदार अफलातून. बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत कांद्याच्या पातीचा पराठा करून पहा आणि मला जरूर कळवा तुम्हाला हा पराठा कसा वाटला. नक्कीच व्हिडिओ बघताच क्षणी करायला घ्याल असा पराठा झालेला आहे. आणि कमेंटमध्ये तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा सांगा. अनेक रेसिपी असतात, आपण भाजी करतो किंवा कांद्याच्या पाता आपण ह्याच्यामध्ये घालतो, मंचुरियन असं काही, पण हा पराठा तुम्ही करून पहा, नक्कीच आवडेल. बाय बाय मैत्रिणींनो, भेटूया आता पुढच्या रेसिपीत. नक्कीच आवडेल आणि करून पहा. तोपर्यंत दुसऱ्या पदार्थ करायची तयारी करते. Bye bye.